अगं चल की सरा सरा.
1, 2, 3, 4, 5.
हां, झालं का?
बया, केव्हा केवढं बाहेर आहे तू.
आता काय करायचं मग तुला?
कशाला मला घेऊन आला असाल तुम्ही?
तूच म्हणले मला फिरायला येत नाही सा, फिरायला येत नाही सा.
फिरायला येत नाही म्हणून माझ्या हातात घडवायला तुम्ही असल्या पायऱ्यावर घेऊन आलाय. मला माहिती आहे चांगलं.
म्हणून छान बघ बर.
मी उन्हानं काळी व्हावी आणि माझा दम भरावा, पुन्हा मी म्हणावं की मला नको न्यायला फिरायला. तुमच्या अंगात पैसे पाणी आहे.
किती भारी निसर्ग आहे मागं, बघ की जरा.
No, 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 no.
अहो मागं लय भारी आहे, पण मी इथं काळी झाली ना, मी घसली झाली बघा.
चल.
अहो घ्या घ्या अहो.
काय घेऊ तुला?
काकत घ्या.
काकत तुला घ्यायला माझी तब्येत केवढी, तुझी केवढी आहे का? काय जाड आहे तू.
मी काय एवढी डबरी ढोली आहे व्हय?
मग जाड किती आहे बघ.
बया, आता मला पायऱ्या चढू चढू नाही ना त्या झाडाखाली निवांत गप झोपूच वाटायला लागले बघा.
झोपते.
दमले बाबा मी.
परत जायचंय आपल्याला, चल.
घ्या घ्या अहो.
नाही बाबा, मला समजून घेणार माझी तकलीफ जरा. चल जानू, माझं शान आहे की, चल.
किती हो, किती हो, लय बाहेर आहे त्या.
चल बाळ, माझं शान आहे, चल. ये ग.
असला कुठं नवराच तुम्ही.
ये ये, चल.
ह्याच्यासाठी मी जीन्स घालायची, सगळं आवरायचं, नट्टापटा करायचा. हा, आणि मला व्हायचं काकत पण घेत नाही.
चल या. ये ग जानू, नको तसं करू. पिल्लू चल, शान आहे पिल्लू, ये. चल पटा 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 पटा.
जा तिकडे जावा तिकडे, तुमचं माझ्या प्रेमच नाही.
प्रेम आहे माझं, पण माझी तुला घेतल्यावर काकत मी मला चालायला येईल का पुढं वरी, सांग बरं तू.
अहो किती दमली बघा मी.
मला येईल का चालायला, सांग बरं तू.
अयो अयो अयो,
चला.
कसली भारी आहे ती हो. डोंगर कसला भारी भया.
डोंगूर भारी आहे, चल.
हा बाबा, दमली बाबा मी.
चल, थोडं राहिले. थोडं राहिले, चल. तिच्या आईचं जडघाट, चल. बघ किती वरती आलोय आपण, बघ बरं.
मौसम है मस्ताना,
हां, पुढं.
मुझे नहीं आता गाना.
आता नाही तर काय को गाती है, पडचेल.
मैं गिरी जैसे.
गिरी नाही. हाय ग, कसलं गरम झालंय.
मुझे कितना गर्म होता होगा. मैंने इसकी वजह ऊपर ये डाला है.
चल चल, थोडं राहिले आता, चल.
मला घ्या काकत.
काकत घेऊ.
पटापटा जाते आपण.
आणि मी मरल मधीच रस्त्यात.
नाही मरत,
थोडा आहे होय आणखी वरी.
मरत नसते. प्रेम करणाऱ्या माणसाला लय ताकद असते.
अगं होय, पण पाच सहा पायऱ्या ठीक आहे की आई, अजून किती पायऱ्या आहेत त्या? 700 आहेत त्या.
ती भारी शिरवाळा आला आता येते बघा. काय तुमच्या नादाला नसती लागत. चाट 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 चालते बघा मी आता.
पळ पळ पळ.
बघा तुमच्या काय मी आहे बघा कशी बाहेर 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 चालते मी.
असं जरा चाल की जरा, आता कशी चालायला लागली बघ बरं.
बघा बरं. हा मी काय तुम्हाला वाटलं बाई कच्ची आहे. बघा कशी मस्त पैकी
वाव, कसलं भारी दिसतंय बघ वरी आले.
बघा बरं कशी आली इतक्या वर. हा, गडावर कधीही लिहू नये असं लिहिलंय बघा.
आता दमते.
वाव, कसलं भारी आहे बघा तिकडं, है ना? समोर कोण आहे का वातावरण?
कसला भारी सीन आहे मग.
हा.
म्हणून तर तुला फिरायला आणलं एवढ्या लांब. छान आहे ना बघायला?
मग कसं आहे बघा आभाळ.
अशा तऱ्हेने आमचा जानू वरती येत आहे हळूहळू.
जानू टॅनू काय नका म्हणू.
चल जानू,
नहीं बाबा,
चल जानू.
मैं इधर बैठू क्या?
सारखंच कशी बसती का?
घाम आला किती.
बरं बस बस, पुन्हा आपण
रुमाल एखादा आणावा बायकोला पुसायला.
चालतंय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये वरती जाऊ आपण हळूहळू. थोडं राहिले आता. हं? तो ते मोठं झाड दिसतंय का वडाचं? तिथं आहे सदाशिवगड. तिथं विहीर आहे, शिवमंदिर आहे, सगळंच आहे बघण्यासारखं. चला
बघू, बाय बाय.
बस, जरा वेळ आराम कर आता.